योजना या ठिकाणी मार्गी लावल्या. त्यामध्ये शेतीच्या पाण्याची जी योजना आहे, टेंभू योजना कोळा भाग जवळा गटासाठी आणि कोळा भागासाठी ही योजना वरदायिनी होती. त्याला पंधरा साडे पंधराशे कोटी रुपये बापूंनी मंजूर केला आणि रखडत असलेली योजना मार्गी लावली आणि जवळा आणि कोळा जिल्हा परिषद गटामध्ये आज एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. म्हैसाळच्या योजनेचे सुद्धा साडे तेराशे कोटी रुपये आणले. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी बापूंनी दिल्लीला खेटं घातलं आणि त्या ठिकाणी घेरडी घाट आणि आमच्या जवळाचा काही भाग आणि कडला जिल्हा परिषद गटासाठी एक फार मोठं या ठिकाणी बंदिस्त पाईपलाईनचं काम आता पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. निरा उजवा कालव्याच्या बाबतीत सुद्धा फलटणला आणि माळशिरसला पाण्याची गळती होत होती. ते पाण्याची ब्रिटिशकालीन कालव्याला अस्तरीकरण करण्यासाठी बापूंनी नऊशे सदोतीस कोटी ब्याण्णव लाख रुपयाचा निधी आणला. त्याच निरा उजवा कालव्यासाठी जे कटापूरचं एक टीएमसी पाणी आता आपला बापूंनी या ठिकाणी घेतल्यामुळं आणि दोन महिन्यापूर्वी त्या आचारसंहितेची त्याची मंजुरी मिळाल्यामुळं हा आता कालवा सुद्धा बारमाही होणार आहे. त्यामुळं तालुक्याच्या सगळ्या योजना दोन टीएमसी आपल्या साळमुखच्या टेकावरचं पाणी, हिंदू लढाई सम्राट बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सोळा गावाला तिथं आता पाईपा पडायला लागल्या. काल आम्ही त्या भागात अशा जाहीर सभा घेत असताना दोन दोन तास बापूला एका जागेनं सोडत नाही अशी प्रचंड गर्दी होत होती. या ठिकाणी या तालुक्याचा शेतकरी खरंच भाग्यवान आहे की आमदार शहाजी बापूंनी नव्वद सालापासून या पाण्याच्या प्रश्नासाठी लढा उभा केला. अरे सात वेळा विधानसभा लढवली, ही आठवी वेळ आहे. घरादाराची या माणसानं राख रांगोळी केली. अरे या तालुक्यामध्ये तुम्हाला सांगायला गेलं तर आज आपण पाहतोय ज्याने एखादीही निवडणूक या ठिकाणी आजपर्यंत जवळचे ग्रामपंचायत सुद्धा लढवली नाही, पंचायत समिती लढवली नाही, जिल्हा परिषद लढवली नाही. अरे वय वर्ष पासष्ट झालं या ठिकाणी आत्ताच तुम्ही का विधानसभेला अर्ज भरलेला आहे? कारण आता सगळ्या तालुक्याला कळायला लागलेला आहे या दुकानदारी करणारा माणूस आहे. या ठिकाणी आता फक्त या गावातली चार दोन भरमले ती, नाहीतर सगळ्या समाज बांधवांनी शहाजी बापूला भरभरून पाठिंबा दिलाय. त्यांना सुद्धा मला हात जोडून विनंती करायची आहे. या ठिकाणी वातावरण गढूळ झालेलं आहे. जाताय धर्माच्या भिंती तोडा. अरे अठरा पगड जातीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाणारा आमचा Shahajibapu Patil फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी विचारसरणीचा हा नेता आहे. कधी या जातीचा कधी त्या जातीचा पाहिलं नाही. या ठिकाणी Shivsena चा तालुका प्रमुख सुद्धा धनगर समाजाचा माझा दादा लवटेसारखं गरीब घरातलं पोरग बापानी बापूंनी त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. दीपक आयवळ्यासारखं पोरग जिल्ह्याचा प्रमुख त्या ठिकाणी Shivsena चा केलेला आहे. त्यांच्या घरात काय पोरं नव्हते का, त्या ठिकाणी कुठला प्रतिनिधी नव्हता, परंतु या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या पोरांना पुढे न्यायचं, चळवळीच्या युवकांना ताकद द्यायचं हे पाटील घराण्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला मला सांगायचं आहे, या शेतीच्या पाण्याच्या, पिण्याच्या पाण्याच्या विकासाच्या सगळ्या योजना मार्गी लागलेल्या आहेत. बापूंचा एकच संकल्प आहे, ते तुम्हाला भाषणामध्ये सांगतील, त्याच्यावर मी बोलणार नाही. फक्त एवढंच मी सांगेन की ज्या माणसाला चार आमदारची ताकद असलेला साखर कारखाना तुम्ही भरल्या हाताने या तालुक्यातल्या लोकांनी दिला. काय त्या तालुक्यातल्या साखर कारखान्याची अवस्था? अरे ऐंशी कोटीचा कारखाना साडेचारशे कोटीवर नेला. अरे दीड वर्ष एक गळीत हंगाम नीट चालला नाही. त्यातला बी कर्नाटकचा ऊस आणला एक हजार रुपये नऊशानं, आणि इथं पाच हजारानं सगळ्या संचालकाच्या ड्रायव्हरच्या नावावर बिलं काढली, त्याची केस अजून हायकोर्टात चालू आहे. आणि इथं सगळे सांगतात ते आबा लय भारी ना आबा लय गोरा. अरे काय करायचं आहे, सगळ्या तालुक्याच्या शेतकऱ्याचा राजवाडा मोडून खाल्ला. या तालुक्यातली पाच हजार पोरं त्या सांगोल्याच्या कारखान्यात कामाला होती. कोण साहेब म्हणून होतं, कोण चिटबाई म्हणून होतं, कोण कामगार म्हणून होतं. अरे त्यांनी लग्न केली, लोक त्यांना विचारायचे पै पाहुणे, चेअरमन साहेब असा असा साहेब आहे कारखान्यात, त्याला मुलगी देतो देऊन टाका म्हणायचा. अरे हे सुद्धा पाप याच माणसाने केलं. पाच हजारातल्या जवळजवळ साडेतीन हजार पोरांनी पटापटा लग्न केले. दीड वर्षात कारखाना बंद पडला. सगळे माहेरचे आणि तिकडे सासरवाडीचे लोक याला जवळेकराला शिव्या द्यायला लागली, बोटं मोडायला लागली. अरे आमच्या लेकीच्या केसाला गळा कापला, अशा पद्धतीचं वर्णन त्या ठिकाणी आम्ही ऐकतोय. आणि अशा पद्धतीचं सहकाराचं प्रोजेक्ट तुम्हाला चालवता आला नाही. दुसरा प्रोजेक्ट तुमच्या इथं उशालाच आहे, तुम्हाला माहिती आहे, मेतवडे फाट्याला वसंतदादाच्या नावानं सूतगिरणी काढली. सांगोला आणि पंढरपूरचं कार्यक्षेत्र, आणि या ठिकाणी सगळ्या दोन तालुक्याचा कोट्यावधीचं शेअरचं गोळा केलं. दहा वर्ष नव्वद साली ती बापून ज्यावेळा का सुरुवात केली राजकारणाला, त्यावेळेला ते रजिस्ट्रेशन झालं. दहा वर्ष काही त्याची कारवाई झाली नाही म्हणून लिक्विडेशन मध्ये निघाला. त्या ठिकाणी ती जमीन सुद्धा व्यावसायिक म्हणून कलेक्टर नेमलेले आहे. आणि रोड ज्या वेळा मंजूर झाला ह्या कॉन्क्रीटचा, त्या रोडच्या भूसंपादनाचं ब्याण्णव लाख ब्याऐंशी हजार रुपये या सूतगिरणीच्या खात्यावर येऊन पडले.
ते डीसीसी बँकेचं खातं गोठवलं होतं, Maharashtra बँकेत खोटं खातं काढलं. विद्या विकास मंडळातला गोरे नावाचा तुम्ही कधी ऐकले तर का? गोरे त्या ठिकाणी अफरातफर करून या, या ठिकाणी शासकीय पैशाचा अपहार केलेला आहे आणि या माणसावर सांगोला कोर्टात फौजदारी दाखल झालेली आहे. पंधरा दिवसात या माणसाला त्या संचालक बोगस मंडळाला बेड्या पडणार आहे त्या. आणि ही सगळे सांगतो ते लय भारी. अरे कशाचा लय भारी? लय भारीच्या नावावर बी एक कोटी कर्ज काढलंय. बळीराजा संघाची जागा ती आता जी ऑफिस आलिशान थाटलंय ती बळीराजा संघाचं आहे. आणि त्या संघाच्या ऑफिसमध्ये ज्या वेळेला ती लिक्विडेशन मध्ये निघालं त्यावेळेला ती जागा आणि ती इमारत दाखवली नाही आणि स्वतः मेवना अमरलिगाड्याच्या नावावर ती जागा केली. परत दोन वर्षे इस्त्री पडू दिलं आणि पुतण्या प्रमोद पंडितराव साळुंके पाटील ते लय भारीवाला त्याच्या नावावर केलं आणि धनश्री बँकेचं एक कोटी कर्ज काढलं. अशा पद्धतीनं सहकारातल्या संस्था कागदावर काढायच्या, ते आता ऑफिस जे थाटलं ते बापूच्या ईर्ष्येनं हे असे भानगडी करूनच केलंय. जवळ्याची विद्या विकास मंडळाची संस्था हे खास सांगण्यासाठी आलोय. हा जो प्लॅन झाला तो बारामतीला झालेला आहे, कारण आजपर्यंत या जवळेकरांना विरोधी पक्षाला पाठिंबा दिला. गेल्या वर्षा निवडणुकीला शेतकरी कामगार पक्षाबरोबर दुकानदारी जुळली नाही म्हणून बापूच्या काकत येऊन बसल्या आणि सांगतोय बापू मला पुढल्या वेळेला संधी देणार म्हटला होता. कधी सुद्धा कुठं काय बोललो नाही, तुम्ही सगळे संघ होता, मी सुद्धा सावलीसारखा संघ होतो, परंतु असं लबाड बोलायचं त्याची ठाईचं लबाड आहे ती. म्हणून या ठिकाणी तुम्हाला मला सगळ्यांना सांगायचं आहे की असा हा माणूस बारामतीतनं मॅच फिक्सिंग करून नुरा पैलवान या ठिकाणी सोडलेला आपल्याला मतबाद करायला आणि बापूला पाडायला. बापू कोणाच्या बापाला पडत नाही, सगळा तालुका भरमलाय. आज बापू बापू करायला लागलेला आहे. गावगाड्यातलं पुढार एकीकडे आणि मतदार एकीकडे झाल्यामुळं बापूचा विजय आता पन्नास हजाराला आहे. गेल्या वेळेला ही पांढऱ्या पायाचा आपल्याकडे आल्यामुळं बापू मतं कमी पडली. सुभाष नाना असला तर तुम्हाला घरी येऊ दिलं नसतं. तर या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे की अशा माणसापासून सावध राहा. सहकारातल्या संस्था मोडून खाल्ल्या आणि या ठिकाणी आमदारकी लढून काय तालुक्याला शेज लावायची आहे काय? म्हणून या ठिकाणी आपण भविष्याच्या काळामध्ये तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमदार शहाजी बापूच्या पाठीसपणे खंबीरपणे उभं राहावा. येणाऱ्या वीस तारखेला बापूचं चिन्ह धनुष्यबाण आहे, त्याच्या समोरील आपण बटन दाबा आणि बापूला प्रचंड मताधिक्यानं निवडून द्या. पुढे तीन गावाला सभा असल्यामुळे मी आपला आवर्त घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
तुम्ही जा जाओ, होईल. भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष चेतन सिंह तथा बाळासाहेब केदार, माजी अध्यक्ष आणि या तालुक्याचे एक तरुण नेते आदरणीय श्रीकांतदादा देशमुख, व्यासपीठावर असलेले संगेवाडीचे सर्व मान्यवर, एक तरुण Shivsena चे नेते आदरणीय अभिजित नलवडे, जमलेले संगेवाडी सारं कुठं बसलं, सारं कुठं आहे? अरे ये इकडे ये, ये पडाय झाडाय तू माझ्या जोडीदार आहे पडायला ये बस बस माझ्या खुर्ची बसा. जमलेल्या माझ्या शेतकरी बांधवांनो, तरुण सहकारी माता मित्रांनो आणि दूरवर ऐकत असलेल्या माता भगिनी, निवडणूक वीस तारखेला मतदान करून ही संपणार, पण उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानापुरता या तालुक्याच्या प्रत्येक नागरिकांना विचार करून चालणार नाही. या तालुक्याच्या राजकारणाचा काही इतिहासाचा पडताळा आपल्याला करावा लागेल. नव्वद लाख तेहतीस वर्ष वय असताना मी माझ्या जीवनाचा अर्ज आणि राज्यात त्यांचा दबदबा मानला जात होता अशा भाई गणपतराव देशमुखांच्या विरोधात मी लढायला. आमदारकी माझं स्वप्न नव्हतं, माझं स्वप्न होतं या माझ्या सांगोला तालुक्यातला असलेला दुष्काळाचा डाग जो आहे तो काळा डाग पुसून काढायचा. त्यावेळी मी नव्वद लाख पहिल्या भाषणापासून हे सांगत होतो की सांगोला तालुक्याचा दुष्काळ संपवू शकतोय, फक्त आपण प्रयत्न केले पाहिजे. टेंभू योजना आपल्याला मिळू शकते. मी त्याच वेळी बोललो होतो, तुम्ही सर्वांनी वडीलधाऱ्या माणसांनी माझे भाषण ऐकलेले आहे. ती म्हैसाळ योजना आपल्याला मिळते, आपण त्याचा प्रयत्न केला पाहिजे, हा मुद्दा मी मांडला पाहिजे. आपल्या प्रत्येक घराला पिण्यासाठी चंद्रभागा नदीचं पाणी मिळू शकते, हाही प्रश्न मी त्यावेळी मांडला होती. उजनीचं पाणी सांगोला तालुक्याच्या हिश्श्याचं जे आहे ते पाणी आपण खेचून आणलं पाहिजे, हा विषय मी मांडला. अनेकांनी माझ्यावर टीका केली. त्यावेळी आम्ही काँग्रेस पक्षात सगळे लोक होतो, काँग्रेसचे सगळे नेते मला नावं ठेवत होते. शेतकरी कामगार पक्षानं तर माझ्यावर घणाघाती हल्ला सुरू केला होता. कृष्णा नदी कुठं आली, सांगोला कुठं आलं, किती लबाड बोलावं याला मर्यादा आहे, अशा टीका माझ्यावर झाली. आज तुमच्या समोर बोलत असताना मी टेंभू आलंय तालुक्यात, आले का नाही? हात वर करा. नाही आलं.
म्हैसाळ आले आले ना, चंद्रभागेचं पाणी पिलो आपण, नदीला आंघोळी करायला जायची काय आपल्याला गरज नाही. इथं चंद्रभागा दररोज सकाळी तुमच्या दारात आहे. हे एखादी गोष्टीची महत्वाकांक्षा बाळगल्याने, जिद्द बाळगल्यानंतर त्याला आपल्याला यश मिळू शकते हे सिद्ध झालेलं आहे. नव्याण्णवला पराभव झाला. वीस वर्ष गणपतरावजी देशमुख साहेब त्या ठिकाणी आमदार होते, चार साडेतीन चार वर्ष मंत्रीपद होतं त्यांचं. आणि सहा वर्षासाठी दीपक आबांना सुद्धा आमदारकी संधी मिळाली. टेंभूमध्ये गाव त्या दोघांनी वाढवलंय का मला सांगायचं. म्हैसाळमध्ये स्वतःचं जन्मगाव जवळ तरी दीपक आबांना बसवलं का मला दीपक आबांनी सांगायचं. उजनीच्या पाण्याची फाईल तिथे धूळ खात पडली होती. दोन तालुक्याला आमदार असताना सुद्धा आणि जलसंपदा खातं राष्ट्रवादीचे आपल्या अजितदादा पवारांकडे असताना सुद्धा उजनीचं काही सुद्धा बघितलं. कसा दुष्काळात ना. काल तुम्ही मला आमदार केलं, तुम्ही आमदार केल्यानंतर मी टेंभूत दहा गावं दहा अकरा गावं बसवली, म्हैसाळमध्ये दहा अकरा गावं, उजनीचं पाणी आणलं मी. म्हैसाळमध्ये नराळ बसवलं, गिरडी बसवली, जवळा बसवलं, जवळ आगलावाडी बसवली, बोपचेवाडी बसवली, तरंगेवाडी बसवली, मुरली बुरुंगेवाडी बसवली, वाकी गिरडी बसवलं, वाणी चिंचाळं बसवलं, आलेगाव बसवलं, मेडशिंगी बसवलं, मेडशिंगीवरनं हायवे पर्यंत वाडेगावला पाणी घेऊन आलो. इकडे टेंभूच्या योजनेत मी जतवरनं डोंगरावरून एक पाईपलाईन एक खेचून आणली, गुणापाची वाडी तिथं बसवलं, डोंगरगाव बसवलं, सोनंद बसवलं, हनुमंतगाव बसवलं, निजामपूर बसवलं, मानेगाव बसवलं, हाटकर मंगेवाडी वंचित एक एकराला त्या गावाला पाणी होतं, ते संपूर्ण गाव त्यात बसवलं. उजनी ती धूळ खात पडलेली पाईप मी मार्गी लावली. दवाखान्यात मृत्यूशी झुंज खेळत असताना मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती केली, साहेब मी शंभर टक्के बाराहून बाहेर पडतोय, चिंता काय मला वाटत नाही, पण माझी फाईल तुमच्या टेबलावर पडलेली आहे, त्या फाईलसाठी मी आलो होतो आणि दुर्दैवानं मला ऍडमिट व्हायला लागले. त्यांना तिथे नाव दिलं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना, तेवढी सही मारली. चौथ्या दिवशी सही मारली तपासून साहेबांनी आणि उजनीचं काम मारलं. आज तुम्ही जावा त्या ठिकाणी खवासूला नळ्या पडल्या, त्या लोटेवाडीला नळ्या पडल्या, त्या लक्ष्मीनगरला नळ्या पडल्या, चौदा गावं त्या समाज एकच तो शिवण्याच्या माळापर्यंत पाणी आणलं मी तिथे.
इटकी गाव बसत होतं, सव्वाशे कोटी रुपये स्वतंत्र खर्च केला त्यासाठी इटकी गाव बसत. राजापूर मुरलेवाडी बसत नव्हती, जतच्या आत वीस किलोमीटर अंतरावरनं चढावनं पाणी घेतलं आणि जत बुर्लेवाडी बसवली. आज या तालुक्याच्या शेतीच्या पाण्यासाठी जे नव्वद सालाला मी स्वप्न बघितून जे वचन माझ्या जनतेला मी देत गेलो होतो ते सगळं वचन मी पूर्ण केलं. कुठली योजना माझी राहिली नाही. जलजीवनची कामं चालू आहे, ते तुमच्या गावातील काम झालं असेल कदाचित. ज्या ठिकाणी घर आहे त्या ठिकाणी नळ ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदीची ती योजना आपण प्रभावीपणे राबवायला चालू केली. रस्ते सगळे तालुक्यातले सुंदर केले, चांगले केले, मजबूत केले, डांबरीकरण सगळ्या बाजूला चांगले, सिमेंट कॉन्क्रीटचे नवीन तीन चार रस्ते आहेत. सांगोला महूद वेळापूर हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता नवा घेतला. दुसरा एस I बँकेच्या कर्जातून घेतलेला रस्ता शिर्शीवरनं वाणीची चालवून गिरडीवरनं नराळ पार करत तो रस्ता जातोय, जतला भेटतोय. एकशे सत्याहत्तर कोटी हा रस्ता घेतला. तिसरा रस्ता इथे घेतलाय दिघंची वर्ण लोट खवासपूर खवासपूर लोटेवाडी लोटेवाडीवर नाचगदानी ठोंबरवाडी बागलवाडी एकतपूर करून सांगोल्यात जुन्या वाडेगाव रस्त्याने घेऊन तिकडं वाडेगावातनं बाहेर काढला, मेडशिंगी आलेगाव, तिथून तो वाणीच्या जाळ्याला भेडव साडेचारशे कोटी हा रस्ता. या तालुक्यात सहा सातशे डांबरीकरणाच्या सिमेंट कॉन्क्रीट आठशे कोटी रुपयाचे रस्ते आपण घेऊन आलो. उजनीचं पाणी हजार कोटी रुपयाची योजना आहे की मित्र. म्हैसाळ टेंभूच्या सव्वा सव्वाशे कोटी रुपयाच्या योजना. त्या Maharashtra शासनाच्या तिजोरीतनं जे गेली पंचावन्न साठ सत्तर वर्षे आपलं पेंडिंगला होतं, आपल्याला पैसा त्या तिजोरीतनं खेचता आला नाही, तेवढा सगळा पैसा येत्या पाच वर्षातच खेचून आणला. पाच हजाराच्या कोटीच्या वर आकडा गेला. आज माझ्यासमोर खरं बोललो म्हणताना पाच म्हणतो, पण काम अडीचच वर्ष करायला मिळालं आणि अडीच वर्षात मला तीन तीन साडेतीन वर्ष मला आजारपणात गेली कुठं. एवढा रात्रंदिवस काम करतोय, गुडघं काम देत नाही, तर पोटात आजार पसरलेला, सगळ्या बाजून माझी अडचण आहे. तरी सुद्धा मी मैदानात एवढ्यासाठी उतरलो. मरणार तर माणूस कधी नाही कधी मरणारच आहे. मृत्यूची काळजी मी केली नाही म्हणून Maharashtra भर मी घणाघाती टीका करत पुन्हा मी हिंडत होतो. मृत्यू मला कधी मला त्याची भीती कधी वाटली. आज आपल्या तालुक्याला आपल्याला स्वप्न बघायचं.
लाडकी बहीण योजना राबली. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शेतकऱ्यांचा जिव्हाळा असले, स्वतः शेतकरी म्हणून शेती केलेला माणूस, स्वतः रिक्षा चालवलेला माणूस, मजदूर म्हणून गिरणी रिलायन्स एका मिलमध्ये त्यांनी काम केलं. मला आता आठवण आहे, जीवनातल्या सगळ्या संघर्षातून गेलेल्या नगरसेवकापासून मुख्यमंत्री पदावर झेप मारलेलं एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व, अशा नेतृत्वाला आपण साथ द्यायची का ना, निर्णय आता संगेवाडीच्या प्रत्येक मतदाराने. निवडणुका येतात, निघून निघून जातात, मेळावे होतात, भाषणं होतात, हे होत असते. मी माझी संगेवाडी केले. मान नदीला पाणी या ठिकाणी आलं, मान नदीचा कालव्या दर्जा, कोरडा नदीला कालव्याचा दर्जा, सव्वा दीडशे तळी केली साठवण तलाव. अभिजित बरोबर आहे का? सत्तर ऐंशी नऊ बंधारे केलं, वड्याव केलं, नदीवणी केलं. दोन बंधारे आता मंजूर आहे. तिकडे कासाळ वड्याव पैसे पैसे मंजूर आहे आणि इकडे बलवडीला एक मान नदीवर मंजूर आहे. आचारसंहिता संपली, कामं त्याची चालू होते. काम करायला कुठं कमी पडतो नाही. पाच वर्षात तुम्हाला शेतीला पाणी कमी पडल्या नाही. उलाबाड कुणी बोलायचा, तुम्हाला मान नदी दिली, वेगवेगळ्या निरा उजवा कालवा भरून दिला. तुम्हाला कालच्या खासदारकीची भांडणाची पाळी तेवढी अडचणीत गावली. ते मी प्रचार करू का त्या भांडणात जाऊन, म्हणून मी अडचणीत सापडतो. तिकडे निंबाळकर फोडतोय, इकडे मोहिते पाटील फोडतोय, इकडे रणजित निंबाळकर बी फोडतोय. सगळा धिंगाणा राडा या उमेदवारांचा काय कालच्या उन्हाळ्यात बंद झाला. परंतु तुम्हाला चांगलं पाणी मी निरा उजवा कालवा दिला. जया कठापूर योजना नऊ टी एम सी पाण्याचं धरण आहे ती रणजित नाईक निंबाळकरांनी घेतले धरण. सहज गाठ पडली जातात. सहज विचार का आता मिटिंग आहे म्हणजे कशाची आहे, जया काठापूर आज मंजूर होणार, मंजूर होणार. मला म्हणले चला मिटिंगला, काय होतं इकडे, जाऊ म्हणलं चला. गेलो, बसलो, फडणवीस साहेबांची मिटिंग सुरू झाली, गप बसलो बसलो, काय करावं. हळूच फडणवीस साहेबांना बोललो, साहेब एक टी एम सी ह्यातलं पाणी जर मला दिलं तर माझं सांगोल तालुक्यात कॅनॉल बारमाही ब्लॉक होतो. आठ टी एम सी निंबाळकरांना जे जया कोरेला दोघाला दिलं आणि एक टी एम सी आपल्याला पाणी दिलेलं आहे. येत्या वर्षात पाणी येणार आहे. जर तुमचा निरा उजवा कालवा वर्षभर आटला तर माझ्या कानाला खडा तुम्ही लावायचा. एक वर्ष थांबावं, एक वर्ष कळ काढ. किती पिकवा, किती ऊस घ्या, काय काढायची पिकं काढा तुम्ही, तुम्हाला पाणी कमी पडत नाही, एवढा शब्द देतो मी या ठिकाणी.
वेळेअभावी जास्त बोलत नाही, एवढंच सांगतो. ही निवडणूक माझी आहे, माझ्या तरुणांसाठी चालली आहे, तुमच्या लेकरांसाठी चालली आहे निवडणूक. दहाही दिशाला आज आपला तरुण हिंडताना आपल्याला दिसतो. नाला सोपाऱ्याला आपली पोरं आहे ती मी बघतोय, तिकडे ठाण्याला पोरं आपली आहे ती, वसईला पोरं आपली आहे ती, पुण्यात नोकरी कितीतरी पडून मिळावं. आता दीपक आबाने मिळावं, कलकत्त्याला मी बी मिळावं घेतलं ना आम्हाला मिळावं, तिथं आपलं कोण नसतं तर आम्ही होऊन जातो, कशाला निवडणूक सोडून. मी लय फिरलो नाही, एकच कलकत्ता केलं, ती बी एवढ्यासाठी केलं. गेल्या निवडणुकीला कालीमाते नवस बोललो, मंडळी सारखीच म्हणायची नवस फेडा नाही तर काय तर मुग पिला म्हणतो तो. आज सगळ्या बाजूला या ठिकाणी आपण विचार करता एकच गोष्ट, सुशिक्षित बेकारी सगळ्यात मोठी भेडसावणारा आपला खरा हा निकराचा प्रश्न. एक संधी द्या मित्रांनो, उद्याची एक संधी. पंच्याण्णवला संधी तुम्ही मला दिली तर मी टेंभू बोललो करून दाखवलं, म्हैसाळ बोललो करून दाखवलं, चंद्रभागा तो प्रत्येक गोष्ट मी बोललेली मी करून दाखवलेली आहे. मी काही गप्प बसलेला माणूस नाही, माझा स्वभाव तो नाही. एकदा मला उद्याची संधी द्या, अत्यंत मोठी तुम्हाला एम I D हे गाव वसाहत मोठी या ठिकाणी उभा करून दाखवतो. आणि या तालुक्यातल्या आमटाक मारणाऱ्या पोरापासून ते सर्वात जास्त शिकल्या एमटेक असलेल्या पोरापर्यंत प्रत्येकाला नोकरी सांगोला तालुक्यातच लागल. भरपूर पगाराच्या नोकऱ्या लागतील, व्यवस्था आपल्याला करायची आहे. आणि एवढी व्यवस्था झाली का सांगोल्याचा सर्वांगीण विकास झाला. उद्या माझी नगरपालिकेची इमारत, प्रशासकीय इमारत उद्या, रेस्ट हाऊस फर्निचर उद्या, हे दहा बारा गोष्टी मी शॉपिंग सेंटर दोन मोठी आहे ती त्याचं डिझाईन वेगळं मी करून आणलेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ शिवसृष्टीला दोन कोटी रुपये आणलेत, मला अजून तीन कोटी रुपये त्याला आणायचं आहे. तर महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला दोन कोटी आणले, त्याला अजून एक कोटी दीड कोटी आणायचं आहे. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला तीन कोटी रुपये आणलेले आहे, तर त्याचं पुढं काम करायचं आहे. लोणारी समाजाच्या दादरेंसाठी दोन कोटी घेऊन आलो. महात्मा फुल्यांच्या स्मारकासाठी टोकन मनी म्हणून एक कोट घेऊन आलो, दहा कोटी जातो माझा प्रकल्प आहे. नाभिक समाजासाठी घेऊन आलो, परीट समाजासाठी घेऊन आलो, बुरुड समाजाला सुद्धा मी घेऊन आलो, लिंगायत समाजासाठी सुद्धा घेऊन आलो. राजे उमाजी नाईक महामंडळ त्या समाजासाठी एक कोटी रुपये घेऊन आलो. सोपे राजे आवे ते देखणे अशा उभा राहते त्यावेळी सांगोला चेहराचा चेहरा मोराचा बदलला. नगरपालिकेची इमारत रोमन पद्धतीचं मी स्ट्रक्चर घेतलेलं आहे, पुस्तकात ते फोटो फक्त बघा. एवढी इमारत झाली का माझ्या तरुणांना सोडून Maharashtra त अशी इमारत कुठल्या नगरपालिकेला दाखवून द्या, मला राजकारण सोडून देतो.
एवढे देखणे सुंदर एअर कंडिशन अशी इमारती करून टाकली. प्रशासकीय इमारती, एका इमारतीत सगळी कार्यालय, गेट मधनं आत गेला का कोण बी साहेब भेटला पाहिजे, व्यवस्था करून टाकली. आता एक मला एम I D C स्वप्न साकार करण्यासाठी उद्याच्या एका नेऊन एक पाच वर्षासाठी शेवटची संधी द्या. मी तालुक्याचा चेहरा मोहरा असा करून दाखवतो की सांगोला आहे का बारामती आहे तुम्हाला कळू येत नाही, एवढं वचन देतो शिवरायांच्या पुतळ्याच्या समोर आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज आपण इथं दोनशे त्रेपन्न Sangola Vidhansabha मतदारसंघाचे आपले लोकप्रिय उमेदवार माननीय ॲडव्होकेट Shahajibapu Patil यांना भरघोस मताने निवडून देण्यासाठी आज आपण इथं सर्वजण जमला आहात. त्यांना का निवडून द्यायचं हे मी तुम्हाला सांगतो. आपल्या गावामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत ऐंशी लाखाचं काम झालेलं आहे. संगेवाडी चटकोल रस्ता दहा लाख रुपये काम पूर्ण झालेलं आहे. संगेवाडी शिरभावी रस्ता खडीकरण चाळीस लाख रुपये काम पूर्ण झालेलं आहे. संगेवाडी दायटी रस्ता वीस लाख रुपये काम पूर्ण झालेलं आहे. मारुती मंदिर सभामंडप काम मंजूर आहे, वाळ वगैरे येऊन पडलेले आहे इथं. दलित वस्ती कॉन्क्रीट रस्ते व पेइंग ब्लॉक तीस लाख रुपये, हायमास्ट दिवे दहा लाख रुपये, काळे वस्ती रस्ता दहा लाख रुपये, फाळके वस्ती ते लक्ष्मण खंडागळे घर दहा लाख रुपये मंजूर, रोहिदास गायकवाड घर ते युवराज वाघमारे घर पाच लाख रुपये मंजूर, शिरबावी रस्ता ते रावसाहेब होळ घर दहा लाख रुपये कॉन्क्रीट रस्ता काम मंजूर आहे. दलित वस्ती आरओ चार लाख रुपये काम पूर्ण झालेलं आहे. तसेच राजर्षी शाहू महाराज वाचनालय पुस्तक खरेदी, अतिरिक्त डीपी बसवणे असं दहा लाख रुपये. टोटल आपल्याला ह्या बापूंच्या कारकिर्दीमध्ये तीन कोटी दहा लाखाचा निधी संगेवाडी गावासाठी आलेला आहे. एवढा निधी आपल्याला गेल्या पंचावन्न वर्षामध्ये कधीही मिळालेला नाही. मागच्या पंचावन्न वर्षामध्ये भाई गणपतरावजी देशमुख आमदार असताना आपल्या गावामध्ये फक्त बौद्ध वस्तीमध्ये दोन समाज मंदिर झाले, मातंग वस्तीमध्ये एक समाज मंदिर झालं, चर्मकार समाजासाठी एक समाज मंदिर झालं, नरसिंह मंदिर समोर सभा मंडप एक झालं आणि करल वस्तीला एक खडीकरणाचा रस्ता तेवढा झाला. पंचावन्न वर्षामध्ये फक्त एवढी पाचच कामं झालेली आहेत. या पाच वर्ष पाच कामांनी ह्या अडीच वर्षाची तुलना करा आणि तुम्ही ठरवा मत कोणाला करायचं. आणि बापू, एक दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. गेल्या वेळेस तुम्ही आणि दीपक आबांनी एकत्र निवडणूक लढवली, मग त्यावेळेस या शेकापनं असा मुद्दा केला की ही दोन पाटलं एकत्र आलेले, मग आम्हाला दलित समाजाला असं अशी भीती घालण्यात आली की दोन पाटलं एकत्र झाली, आता आपल्यावर अन्याय होणार, अत्याचार होणार, त्यामुळे तुम्ही काही त्यांच्या नादाला लागू नका आणि आपलं अनिकेत देशमुखांना आपण मतं देऊया. कायम बापू यांनी जातीय दंगली घडवण्यासाठी, दोन समाजामध्ये भांडण लावण्यासाठी त्यांची एकच भूमिका, फक्त दोन समाजामध्ये भांडण लावलं. पण कधी या पाच वर्षामध्ये मला तर आठवत नाही की कधी दलित समाज आणि सवर्णामध्ये भांडणं झाली असतील, काय झाली असतील. या पाच वर्षामध्ये फक्त एकच चर्चा, बापूंनी निधी किती आणला, याच्याविषयी दुसरं कधीही काय घडलं नाही. पण ज्यावेळेस आमदार गणपतराव देशमुख होते त्यावेळेस सगळ्याला माहिती आहे की आपलं सांगोला भीमनगर, वासुदा कोला ही कितीतरी वेळा भांडणं झालेली आहे, हे सगळ्या समोर आहे. आणि यांनी आता फक्त एवढं केलं की दलितांना वगळलेलं आणि मराठा आणि धनगर हे जातीवरच राजकारण चालू केलेलं आहे. त्यामुळे आपण सर्व मतदार सुज्ञ आहात, आपण सर्वांनी विचार करायचा आहे आणि फक्त शहाजीबापू यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे, एवढी विनंती करतो आणि थांबतो.